नमस्कार, मी साक्षी पांचाळ. सर्वप्रथम न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. पुण्याची दिवाळी पहाट परंपरा यावर्षीही विविध ठिकाणी साजरी होणार आहे. टिळक स्मारक मंदिर येथे वीस ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता गायन आणि लोकनृत्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, ज्यात मराठी आणि हिंदी शास्त्रीय संगीतासह लोकगीतं सादर होतील. रिव्हॉल्व पुणे आणि कोपा पुणे यांच्या वतीने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोरेगाव पार्क येथील कोपा टेरेसवर ऑक्टोबर फेस्ट दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. हा दोन दिवसीय महोत्सव लाईव्ह संगीत आणि आनंदी वातावरणात प्रसिद्ध आहे. पुणे मेट्रोच्या जिल्हा कोर्ट स्टेशनवर नेहमीपेक्षा आज जास्त गर्दी झाली होती. प्लॅटफॉर्मवर आणि कोचमध्ये प्रवाशांची मोठी झुंबड उडाल्याने आजचा मेट्रो प्रवास लोकल ट्रेनसारखा दाटीवाटीचा झाला आणि प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. मॉडेल कॉलनीतील सेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंगची जमीन खासगी विक्रेत्याला विकण्याच्या निर्णयाला जैन समाजाने तीव्र विरोध केलाय. धर्माचं पावित्र्य भंग होत असल्याचा आरोप करत बोर्डिंगचे विश्वस्त आणि माजी विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन गेले. पुण्यातील एका सायबर सुरक्षा व्यावसायिकाला बनावट ऑनलाईन गुंतवणूक घोटाळ्याचा बळी पडावं लागलंय. या फसवणुकीत त्याची तब्बल त्र्याहत्तर पूर्णांक एकोणसत्तर लाख रुपये रक्कम बुडाली असून फेक ट्रेडिंग प्लॅटफॉर्मच्या वाढत्या जाळ्यावर या घटनेने आता प्रकाश टाकलाय. येरवडा कारागृहातील कैद्यांच्या संघाने सत्तावन्न देशातील एकोणनव्वद संघांचा समावेश असलेल्या आंतरखंडीय ऑनलाईन बुद्धिबळ स्पर्धेच्या पाचव्या आवृत्तीला एल साल्वाडोर संघाला हरवून सुवर्णपदक जिंकलंय. वॉटर कंट्रोल्स इंडियाने चाकण पुणे येथे आपली चौथी अत्याधुनिक उत्पादन सुविधा सुरू केली आहे. पंचेचाळीस लाख डॉलर्सच्या गुंतवणुकीमुळे कंपनीची एकूण उत्पादन क्षमता पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढेल आणि हजार नवीन रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. मॉडर्न कॉलेजच्या प्रेम बिऱ्हाडे नावाच्या माजी विद्यार्थ्याने शैक्षणिक कागदपत्र न दिल्यामुळे आपली लंडनमधील नोकरी गेल्याचा आणि महाविद्यालयावर जातीय भेदभावाचा आरोप केलाय. मात्र कॉलेज प्रशासनाने सर्व प्रमाणपत्र दिली असून अधिकचे शिफारसपत्र शिस्तभंगाच्या कारणामुळे नकारलंय असं स्पष्टीकरण देत आरोप फेटाळलेत. पुणे शहरात इलेक्ट्रॉनिक व्हेकल्सची संख्या सर्वाधिक असून पुणे महानगरपालिकेची ब्याऐंशी चार्जिंग स्टेशन उभारण्याची योजना दोन वर्षानंतरही आता अपूर्ण आहे. केवळ चौवेचाळीस चार्जिंग पॉइंट्स कार्यान्वित असल्याने पायाभूत सुविधांच्या उभारणीत अडचणी येत आहेत. पुणे रिंग रोड प्रकल्पांतर्गत खडकवासला धरण आणि पानशेत पाणलोट क्षेत्रातून माळखेड गावाकडे जाणारा सहाशे पन्नास मीटर लांबीचा आठ पदरी महत्त्वाकांक्षी उड्डाणपूल साकारला जातोय. या प्रकल्पाचं काम आधुनिक पाईल्स फाउंडेशन तंत्रज्ञानाने सुरू केलं असून यासाठी दोनशे शहात्तर पैकी एकोणसाठ खांब पूर्ण झाली आहेत. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news uncut.